नाही.
का ताई?
धुळे, धुळे ते डायरेक्ट जानव, जानव ते डायरेक्ट लोंढ, मंगरूळ, अंमळनेर, अंमळनेर ते डायरेक्ट पारोळ, बडगाव, आणि मग पाचोरा, मग पाचोराहून मुंबई.
हा. बर. हा. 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 मग? हा. बर. झाला मग
अरे बिडके ते आते वलवाडी माय.
परत.
नाही.
हा.
ऐ स्टेशनवर गुण
काय? स्टेशनवरूनच पण भूक लाग गई ना मला.
तुले बी काय झालं जवळ देखो भूक लागणे भूक लाग.
लय भूक लाग गई, आता काय करू, मला काय समजा ना बाई.
तुम्ही मायणी शपथले तू शेंगदाणा एकाले येईल फक्त हे आज करायला येईल. ए खावळे शेंगदाणे या. ए खावळे शेंगदाणे जाय ना जाय ना जाय ना तुम तगारी साईड पेक देसो तुले जाय भाऊ
का?
जाय.
काय?
एकच मागला मारा मानिंगी गयात
का मी काय म्हणणार असे ना तोंड असायचं ना शेंगदाणा कसा होतील बाई?
खाऊट पटक शेंगदाणा त्यांना
जाऊ दे बाई, मी काय शेंगदाणा
यमन तोरी यमन तोरी यमन तोरी यमन तोरी यमन तोरी यमन तोरी यमन तोरी
देखो रेल्वे मा लेमन गोई बी म्हणता येत नाही त्याले लेमन तोडी म्हणे. काय भाऊ
यमन तोरी
लेमन तोडी काही नको तोडू तुला तुला तुमचाच राहू दे भाऊ.
कोणी विचारा ना भाऊ.
कितलानी पुडी आहे
दहा रुपये
दहा रुपये काय
यमन तोरी.
नको थोडा टाइम नाही भाऊ. जा लेस का
नाही मागितले
तो ना आता तोडली ना
गावा माय या तर बोबडा बाबडा येईल बटा
पुराचा चंद्री चढेल म्हणतात त्याले.
काय खावाल?
चाय चाय ए वाला गरम चाय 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 ए गरम चाय चाय ए चाय वाला चाय गरम चाय
काय
चहा तले येऊन आपण किरीम गोल बी सोबत येऊ नका. छान पुढे जर खावायला काम नाही ना तो.
ए चाय चाय.
जाय भाऊ जाय दादा तू निघणार
गावा चाय काल नेल तर
ए छोटे बडे लेडीज अंडा वाले. उतराय जायला होतं वाटत. हा बोर्ड चांगला आहे. काय भाऊ? मिरची दहा रुपयाला कितला आहे मिरची? हा कितली? अर्धी दे ना, अर्धी. कुठचं वड कर ना, चप्पल आमरा. अहो तोच बरा चप्पल खावऱ्या ने मायना चप्पल खावऱ्या. अरे आठून आपले मुंबई मा काहीतरी काम धंदा देत नाही.
हा.
स्टेशनवर जास्त टाइमपास करू नको.
नाही बहीण पण
स्टेशनवर कसा मसा लोक राहत.
बरोबर आहे ना.
येस ना.
निकाल दस रुपये, निकाल दस रुपये
ऐ, ऐ, दी द्यावा दहा रुपये, त्यांना आशीर्वाद चांगला राहत द्या दहा रुपये.
येस ना, आशीर्वाद चांगला राहत. नाही येत ना, नाही येत ना म्हणता.
दहा रुपये दे द्या ना.
देना.
नाही ना,
देना.
नाही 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 येत मापा.
मैं तेरे लिए नाची रे. चल निकाल दस रुपये. तो दिसलाच मला कुठं. मिस्त्री. हा कितला लांब.
मिस्त्री दिद्या येस ना सराफ चांगला नाही राहत. पन्नास रुपया दिद्या दिद्या मायणी शपथ येस ना सराफ लय बेकार राहत. दिद्या दिद्या वय वय रे टाळी वाजी दे वय द्या द्या दिद्या दिद्या दिद्या. ए पिंपळ गावाला बी दे दिद्या द्या दिद्या ना. अरे बाप दिना दिना तर बस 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 बस. आतेनी वाचत तो तमाशा वय वय पर्यंत त्याले जामललं पडी आते.
जास्त दूर जावानी गरज नाही म्हणे आठ तर.
तू दे.
माफा नाही
तुला तर द्यावंच लागेल ना.
नाही आहे ना, तूच मला दी दे.
मग एक
काय बॅग मला कधी द्याव थोडी.
नाही आहे ना.
मग एक काम कर, शाळेच्या मागे चल.
काय का बा?
शाळेच्या मागे चल, माझं भागव, मी तुला सोडून देईन.
देव बाप्पा कथाला केले रे काकाना.
बोरडी.
अरे करुणामा चांगला चांगला लिगाण्या जनावर का बरं टाकी घ्या वर बागाडा म्हणे, म्हणजे मी तो वर बागाडू.
हा.
काय सांगू मायन्या.
थांब ना, ऐक ना.
हाव ना,
नाही ना,
गंजी चावडी राहिली रे.
मग चल ना.
ते काले करणार गंजी चावडी राहिली तुनवर.
मग
पण काय करू गं बागाडले तू तुनवर.
मग काय झालं?
पण तुला एक बात सांगू, हप्ता मामाले चार टाइम लागत जाय.
सांग ना. मर मर, अरे मर.
अहो तो जेव्हा खारे संदाने या हाय देख, हाय बोलो मुंबई हाय
आहो बाय.
मुंबई में काय दिखने का देख लो मुंबई में देखना देखना देख देख त्या पोरांगण मा सायकल अटकी गई.
काय हो? काय कोडे काय आवा तशी रुपयाची सायकल चालायला ना पांडल मारा ना तो.
म्हणजे काय सीट अटकी गे.
नाही.
भगवान तेरा भला करेगा, तेरी बीबी के दो दो बच्चे होगा क्या?
थंडी कितली पड राहिली एका ठिकाण झोपून
हा ना. वय रे बो. नाही रे बो.
डायरेक्ट बो
हा मग जाय रे बो ताता.
जाय गुच्चाप
वय रे बो.
नाही सांगन तुला.
आय मन नांदे लागू नको मारे बसतो तुले मी.
काय
रातभर गोर असतो, मग झोप लागू देत नाही.
मी इथला ऐकूया तर तुला अशी चुन चुन फुन फुन बिनी होत का?
हा. नाही मला वाटत तुन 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 तुन.
बाई ना मला त्यांनी सात कोत मेरा कोत मेरा ताप येस
बरं येस तुले जायचं.
ऐका जाय.
वय ना रे.
हा हा रेणरू करस का? झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा दे.